आणि स्नेहाच्या सुवासाने भरलेले आमचे अंतःकरण. आज आपल्या या सोहळ्याचे सौंदर्य वाढविण्यासाठी आपल्यामध्ये मान्यवर पाहुणेगण उपस्थित आहेत, ज्यांचे आपण तुळशीचे रोप देऊन हार्दिक स्वागत करणार आहोत. तुळशीचे रोप हे मैत्रीचं, आपुलकीचं आणि टिकवून राहणाऱ्या नात्याचं प्रतीक आहे. अत्यंत म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्या रोपाला अतिशय सात्विकतेने पाहिलं जातं, असं हे रोप आपण पाहुण्यांना देणार आहोत. सर्वात प्रथम आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय नारायणजी मानकर साहेब, माजी महापौर, सिद्धेश जाधव आणि शहनवाज दुरानी यांना विनंती करतो. सिद्धेश जाधव आणि शहनवाज दुरानी यांनी पुढे यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते आपण पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. सिद्धेश जाधव आणि शहनवाज दुरानी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय नारायणजी मानकर साहेब, माजी महापौर, वसई विरार शहर महानगरपालिका. सन्माननीय श्रीयुत प्रकाशजी रॉड्रिक्स, माजी उपमहापौर, हाजी पटेल आणि अजील चाको, हाजी पटेल आणि अजील चाको यांना विनंती करतो, आपण यायचं आहे. माजी उपमहापौर सन्माननीय श्रीयुत प्रकाशजी रॉड्रिक्स सर यांना आपण तुळशीचं रोप देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. हाजी पटेल आणि अजील चाको. युवा समितीच्या वतीनं आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तेव्हा युवकांच्या शुभ हस्ते आपण पाहुण्यांना सन्मानित करतोय. सन्माननीय श्रीयुत संदेश भाऊ जाधव, माजी स्थायी समिती सभापती, साईराज पवार आणि उत्कर्ष पाटील यांना विनंती करतो, आपण यायचं आहे. साईराज पवार आणि उत्कर्ष पाटील. सन्माननीय श्रीयुत संदेश भाऊ जाधव, माजी स्थायी समिती सभापती, शिवछाया मित्रमंडळ अध्यक्ष आणि संस्थापक. सन्माननीय श्री वृंदेश पाटील, माजी सभापती, अनिरुद्ध लाकड आणि पोरस जोशी, अनिरुद्ध लाकड आणि पोरस जोशी यांना विनंती करतो, आपण माजी सभापती श्री वृंदेश पाटील यांना सन्मानित करायचं आहे.
राहुल रानप आणि रणजित नायर यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे. माजी सभापती सन्माननीय श्री नितीन राऊत, माजी सभापती सन्माननीय श्री नितीन राऊत, राहुल रानप आणि रणजित नायर यांना विनंती करतो. माजी नगरसेवक सन्माननीय PVK Nambiar, Harish Purohit आणि दीपक कहर यांना मी विनंती करतो. दीपक कहर आणि हरीश पुरोहित यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे. माजी नगरसेवक PVK Nambiar. माजी नगरसेविका सन्माननीय पुष्पाताई मॅडम, पुष्पाताई जाधव, सिद्धेश जाधव आणि हाजी पटेल यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे. सिद्धेश जाधव आणि हाजी पटेल यांना विनंती करतो, आपण पुष्पाताईंना तुळशीचं रोप देऊन सन्मानित करायचं आहे. माजी नगरसेवक कल्पेश मानकर, प्रकाशजी वनमाळी, कल्पेशजी मानकर माजी नगरसेवक. मी अनिरुद्ध लागड आणि पोरस जोगी यांना विनंती करतो. सन्माननीय श्री प्रकाशजी वनमाळी, कार्याध्यक्ष, वसई तालुका कला क्रीडा मंडळाचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी वनमाळी. मी फजल कुरेशी आणि प्रवीण नलावडे यांना विनंती करतो. फजल कुरेशी आणि प्रवीण नलावडे यांना विनंती करतो. सचिन घरत, माजी नगरसेवक, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सचिन घरत.
पुढे मी आमंत्रित करते राहुल सानप व रणजित नायर यांना. त्यांनी भारती ठाकूर मॅडम यांचं स्वागत व सन्मान करायचं आहे. राहुल सानप व रणजित नायर. त्यानंतर मी आमंत्रित करते अंजा गडवी यांना. त्यांनी शुभांगी कालांडे मॅडमचं स्वागत व सन्मान करावा. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व सुप्रसिद्ध व्याख्याते विवेक मेहत्रे साहेबांचं आपल्यामध्ये आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. सर, मी आपणास मंचावर येण्याची विनंती करते. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते विवेक मेहत्रे यांचं आपल्यामध्ये आगमन झालेलं आहे. मी माजी महापौर श्री नारायण मानकर साहेब यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत व सन्मान करावा. आपण शाल आणि एक सुंदर असे तुळशीचे रोप देऊन त्यांचा सन्मान करीत आहोत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करूया. मी पुढे दीपक कहर व हरीश पुरोहित यांना आमंत्रित करते. त्यांनी मीना अडसूळ मॅमचं स्वागत करावं. पुढे मी फजल कुरेशी व प्रवीण नरावडे यांना आमंत्रित करते. त्यांनी माया तळेकर मॅडमचं स्वागत व सन्मान करावा.
पुढे मी आमंत्रित करते साईराज पवार व अनिरुद्ध लाकड यांना, त्यांनी स्नेहल बेदक मॅमचा सन्मान व स्वागत करावं.